है भाई सब सलाम बोल शौगाव पोलीस स्टेशनचे पी आय यांना आम्ही शवगाव तालुक्याच्या वतीने बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार झाला त्या संदर्भात निवेदन देण्यासाठी आम्ही सगळे कार्यकर्ते आलेलो आहोत बीडमध्ये देशमुख सरपंच ज्यांची हत्या झाली त्याचा पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो किंवा समाजामध्ये अशा काही घटना घडल्यानंतर निश्चित ज्यांनी हा प्रकार केला त्याच्यावर कडक शिक्षा झाली पाहिजे याची मागणी आम्ही करतो आणि त्यांच्या कुटुंबाला आणि त्याला न्याय भेटला पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती राहणार रह। आहे परंतु याच्या आड कोणी राजकारण करून वाल्मिक अण्णा कराड यांना बदनाम करण्याचा जो प्रयत्न काही राजकीय पुढारी करीत आहेत आणि ह्या आपसात घडणाऱ्या वादाच्या भांडणातून याच्यात राजकारण करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्या संदर्भात खंडणीचा गुन्हा वाल्मिकांना अण्णा कराडो यांच्या दाखल झालेला आहे तो गुन्हा चुकीच्या पद्धतीने झालाय त्यांचा कुठेही फोन नाही त्यांचा कुठेही रेकॉर्ड नाही त्यांचा कुठेही संबंध नसताना जो गुन्ह्याचा प्रकार झालाय तो निंदनीय आहे आणि त्या संदर्भात शहगाव तालुक्याच्या वतीने कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलंय का वाल्मिक अण्णा कराडांचा गुन्हा मागे घेण्यात यावा आणि जो खोटा गुन्हा आहे तो ताबडतोब मागं घ्यावा ही मागणी आम्ही शासनाला करीत हो आहोत आणि जे सत्य आहे तथ्य आहे ते पुढं आलं पाहिजे याच्यामध्ये शासनाने सीबीआय चौकशी लावलेली त्याच्यामुळे तथ्य पुढे येणार आहे पण कुठंतरी कोणाला तरी चांगलं काम करणाऱ्या माणसाला बदनाम करायचं ही भूमिका थांबली पाहिजे एवढीच भूमिका आम्ही शासनाकडे मांडली